Hello guys, good evening, welcome back to my YouTube channel Supriya Jadhav vlogs. So guys, first of all तुम्हा सर्वांना दसरा विजयादशमी निमित्त खूप खूप शुभेच्छा. गाईज, आज ब्लॉगमध्ये खूप मजा येणार आहे, कारण आज आमची तर फॅन्सी ड्रेस कॉम्पिटिशन आहे. मग बघूया कोण कोण काय काय बनतं ते.
A few minutes later.
नानीने पूजा मांडायला घेतली इथं. आरती चालू झाली, चला आपण आरतीला जाऊ. आरती झाली, आम्ही घरी आलो. इकडं गाड्यांना हार घालायला घेतले. आणि इनू इना कायला भांडत रे तू? हा, गाडी पाहिजे का? इकडं वा इकडं.
पुढच्या वर्षी तुला गाडी घेणार.
गाईज, इनू गाडीसाठी भांडत. मयूरचा शुभलाभ चालू आहे इकडे लिहायचा. हो, गेल्या वर्षी सायकल पाहिजे होती, आता गाडी.
जीव होता.
लगे फोर व्हीलर ना, लगे लॅम्बोर्गिनी. जास्त चला जाऊ दे, चला काही जास्त चला. काहीच पूजा पूर्ण झाली, आता नारळ फोडायचं आहे फक्त. गाईज, नारळ फोडायला घेतले अंकलनी. थांबाला आधी पोराल.
गोष्टीमध्ये महोत्सव साजरे करायचे, बचत महोत्सव, बचतोत्सव. जीएसटी कमी केला, लावला कोणी होता? नेहरूने लावला होता. नेहरूने लावला होता का जीएसटी? म्हणजे 8 वर्ष तुम्ही लुटलात संपूर्ण देशाला, 125 लाख कोटी रुपये.
गाड्यांच्या हार घेतले, आता पूजा करायला घेतली. सायकलला हारच नाही लावला ह्याच्या, ये बनलाच नाही. नारळ पोराचे फोडता येतं का नारळ? हा, गाडी बसा ना, डायरेक्ट वरती जा. इकडं हार लावायला घेतले.
आईस्क्रीम खायला, आईस्क्रीम खाऊया चला फटाफट.
हा, वरती आईस्क्रीम खायला.
इनो
हा
गाईस
आपण
ए फुटला आयला फुटच नाही.
हा फुटला फुटला जे पाणी उरव. हा आपण जोरात उरव पाणी आता उरव पाणी पाणी उरव पाहिजे तुला.
फुटला पाणी उरा आता गाडीवर. अरे वा वा फुटला फुटला. इकडे बघा.
आरती घेते इथे आरती करते.
फोड फोड लास गच गच ग.
ए, आई अजून नारळ लगे नाही बाबू
ये नारळ नाही दिला.
ते तिथून देवाराशी एक नारळ पण आण जा.
ये ला नारळ नाही दिला.
तिथं कुठं पोरशील तू?
कपडा घालून यायचा आधी.
द्या इथे त्याच्यातून दे आपटून दे ना समाजात तिथे काय तुला.
तो आपटील.
फोड जोरान जोरान अजून जोरान अजून. हा फुटला आता पाणी उरव. अरे देवा गाडी उर पाणी. आका पाणी गेला.
जर फोर
फोर अजून. हा आपटला अजून. हा वा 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 बस आता. गाय आदर्श फुलं घेऊन
मागच्या वर्षी ह्याच गाडीवर नारळ फोडलेला. गाडीवर नाही, गाडीच्या समोर म्हणजे
कोणी तू नाही.
एकच.
गाईस किती जण आल्या बघा. पंट्या
हॅपी दसरा.
हॅपी दसरा हॅपी दसरा.
ए शुभ दसरा.
पंट्या सोन्याची पिशवी आणले डायरेक्ट भरून. इकडे फोटो चालले. ए पाटी लागले. हॅपी दसरा.
आता ती तीन पेरं चोरून घातलं.
आदर तीन डायरेक्ट.
गाईस तर बघू शकता कोण कोण काय काय बनले. ओय आदर्श आयुष हाय.
A few minutes later.
Guys, price distribution चालू आहे.
द्या अजून द्या. झालेली प्रिन्स आयुष बाला जाधव, सिद्धेश नली पुढे यायचंय.
शेवटचे 15 मिनिटं.
कोणी गावचे श्रावण अदिती चैनू जाधव झालेला फंटा जयवंत जाधव.
आज
आता नयन हरेश जाधव.
फक्त 20 मिनिट.
अतिशय सुंदर अशी स्पीड. अंजली सिंग एनर्जी मध्ये डान्स केली. यायचंय प्रतीक्षा
10 मिनिटं राहिलेली आहे.
जाधव. सेजल, सेजल इकडे.
डायरेक्ट धरून आणली.
मुलं नाचत होती त्यांच्या चिठ्ठ्या काढू.
गाईज, बॉबीने चिठ्ठी खोलले.
ना ना
विनायक जाधव, विनायक जाधव.
गाईज, दरवर्षी विनूलाच भेटतो लकी ड्रॉ.
या कोण येता एक मुलगा या. टाक तू काल्टी का टाक खाली. ए धर्मू ये. धर्म उचल एक. कार्तिक घे पटकन.
धर्म्या, वाचता येतं का तुला?
अरे एक पडलं. श्रुती राजेश जाधव. त्याच्यानंतर ज्या आपल्या लेडीज नाचत होत्या त्यांच्यासाठी लकी ड्रॉ आहे. त्यांच्यासाठी सोनाताई.
गाईज, ज्या लेडीज नाचतात यांच्यासाठी चिठ्ठ्या. तो माझा आता टाकतोय. पडतच नाही. उचल. निर्मला विठोबा जाधव.
ड्रॉ निघणार आहे.
गाईज, तिसरी चिठ्ठी काढण्यात येत आहे. भावना साजन जाधव. शेवा वहिनी.
काय?
पुढची चिठ्ठी काढण्यात येत आहे. हा खोल.
मोहिनी शरद जाधव.
ठीक आहे, मोहिनी शरद जाधव. टाक टाक, चल.
आता प्रेक्षकांसाठी लकी ड्रॉ निघणार आहे.
आयुष, चल.
प्रेक्षकांसाठी 3 लकी ड्रॉ निघणार आहे.
आयुष, वाचता येतं का तुला? नाही आहे, मग कशाला खोलतो, ठेव.
कल्पना जाधव.
दादा लय फेऱ्या मारायला लावल्यास. तुला येतं का रे वाचता?
निर्मला ना जाधव.
निर्मला जाधव.
आलेला आहे हे कोण आहे?
निर्मला ना जाधव. निर्मला नाता जाधव.
ए, त्याला वाचता येईल त्यानेच खोलाची आहे का?
नावाने चार पाच जण.
आमना दादा खोलते ना तो.
मी खोल 2 मिनिटं.
दाखव इकडे.
रुक्मिणी बाई जाधव.
काही जया आले लकी ड्रॉ करायला.
ते उचल रे, समजा उचलून दे.
जया दाखव.
मनीषा जाधव. मनीषा जाधव.
काही चिट्ट्या दिसतंय. ओय बाब्या, ओय बाब्या. स्माईल बघ. गाईज, पाहिजे ग्रुप यांना सन्मान करण्यात येत आहे.
5G group चालक प्रणय आणि उपसंचालक पंड्या, खजिनदार विनायक जाधव, सदस्य दर्शन आणि सदस्य काय संभा.
गाईज, ते येत नाही, त्याला जबरदस्त आणायला लावलं.
प्रणय. आता आपले 5G ग्रुपचे अध्यक्ष दोन शब्द बोलणार आहेत, तर तुम्ही सर्वांनी ऐका जरा. ते 10वी पास झाल्याबद्दल दोन शब्द बोलतायत. उद्या ते 3 किलो बुंदी आणणार आपल्यासाठी आहे का सर्वांसाठी. टाळ्या वाजवा जरा. आणि 3 पॅकेट वेफर खाल्ले आपली ताई. सर्व घ्या, सर्व घ्या त्यांना. एक साडी आणून द्यायची.
साडी पाहिजे होती. तुमची ब्लॉगर डंगरी बनलेली आहे. चिडी बघू, पूर्ण लुक दाखव.